प्रुशियामधल्या आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आल्प्स पर्वताच्या पर्वतरांगात अतिशय सुंदर असं ठिकाण हे आम्हाला निवासासाठी मिळालेलं आहे. आमची कन्या आणि जावयांनी एक अतिशय सुंदर असा बंगला या ठिकाणी भाड्याने घेतलेला आहे. तिथं आम्ही आता निवासासाठी एकत्र आलो आहोत. या घरामध्ये जवळपास अशी सुंदर सुंदर घरं आहेत. आम्ही ज्या घरामध्ये राहणार आहोत त्या घरामध्ये वरांडा, वरांड्यामध्ये हा सोफा सेट आहे. सुंदर असं किचन आहे. किचनमध्येच खूप मोठं किचन आहे. किचनमध्ये एक सोफा सेट की ज्याच्यावर एक दोन माणसं झोपूही शकतील. डायनिंग टेबल उत्कृष्ट 6 सीटेड आहे. मोठा फ्रीज, सगळ्या वस्तू, सगळ्या गॅस, इथे इलेक्ट्रिक गॅस असतो तो आपण बघू शकता. असं अतिशय चांगलं ठिकाण इथं आहे. माडीवरचा पोर्शन आहे. इथं हे बाथरूम, बाथरूममध्ये टब, आंघोळीसाठी शॉवर, 2 वॉश, हँडवॉशसाठी, कपडे वाळत घालण्यासाठी 2 वॉशिंग मशीन, काचेचं या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी छोटं बाथरूम, कमोड, अशा सर्व सुविधा आहेत. असा आमचा हा कॅरिडॉर आहे. नात आमची अतिशय खुश आहे आणि ती आता मला बेडरूम दाखवते तिच्यासाठी असणारं हे सुंदर असं बेडरूम.
लहान बाळ वगैरे असेल तर त्याच्यासाठी उत्कृष्ट सोय या ठिकाणी आहे. या व्यतिरिक्त जर 8-10 वर्षाची मुलं सोबत असतील तर त्यांच्यासाठी ह्या दोन बेडच्या कॉट या ठिकाणी आहे. भारतीय भाषेत या बंगल्याचं एका दिवसाचं भाडं 20,000 रुपये, म्हणजे युरोमध्ये ज्या वेळेला कॅल्क्युलेशन केलं तर ते 200 युरो असतं. आपण या ठिकाणी स्वयंपाक स्वतः तयार करू शकतो, खाऊ शकतो. हे पैसे ह्या निसर्गरम्य परिसरामध्ये राहण्यासाठी काहीच नाहीत. अगदी वर डोंगरावर सुद्धा एक दोन घरं दिसतात पहा. आणि हा सगळा आल्प्स पर्वत आणि आल्प्स पर्वताच्या रांगा आहेत. धन्यवाद.